नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 12वी सायन्सनंतर first year Bachelor of Pharmacy B Pharm आणि Pharm D Doctor of Pharmacy first year याच्या ॲडमिशन प्रोसेससाठी रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंग सुरू झालेलं आहे. यासाठी तुम्हाला CET sale असं सर्च करायचं आहे. CET सेलच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी ॲडमिशन पोर्टलचा जो ऑप्शन दिसत आहे अकॅडमिक इयर 2025-26, त्याच्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर टेक्निकल एज्युकेशन कोर्समध्ये अंडर ग्रॅज्युएट खाली तुम्हाला 3 नंबरला B Pharm oblique Pharm D दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. आता new registration or already register असा ऑप्शन विचारत आहे, तर या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला साइन इनचा ऑप्शन येतो आहे. जो ईमेल ID आणि पासवर्ड तुम्ही CETची एक्झाम दिलेली त्यावेळेस जे अकाउंट क्रिएट केलेलं ते लॉग इन वापरून देखील तुम्ही तुमचं फॉर्म फिलिंगची प्रोसेस करू शकता. तर इथे साइन इन केल्यानंतर पुढे तुम्हाला ऑप्शन येतील वेगवेगळे कोर्सेस जे अवेलेबल आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला B Pharm oblique Pharm D या कोर्सवरती क्लिक करायचं आहे. बी फार्म प्रॅक्टिस म्हणून कोर्स आहे, त्याच्यावरती कोणीही क्लिक करू नका. ते ज्यांचं डी फार्म झाल्यानंतर 4 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे अशा विद्यार्थ्यांसाठी बी फार्म प्रॅक्टिस असतं. तुम्हाला फक्त B Pharm oblique Pharm D या कोर्सवरती क्लिक करून पुढचं रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंग करायचं आहे. अर्थात ज्यांनी CETची एक्झाम दिलेली नाही आहे, केवळ नीटची एक्झाम दिली असेल तर तुम्हाला इथं न्यू युजर आहात, रजिस्टर करून पुन्हा लॉग इन करावं लागेल. आता ह्या प्रोसेससाठी डेट कशा आहेत त्या आपण बघूया. तर लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे आजपासून 7 जुलै 2025पासून ते 14 जुलै 2025पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंग करता येणार आहे. 8 जुलैपासून ते 15 जुलैच्या दरम्यान तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. यासाठी तुम्ही ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनी मोड निवडू शकता. ई स्क्रुटिनी अर्थात काय, ऑनलाईन पद्धतीनं तुमचा फॉर्म व्हेरीफाय होईल, तुम्हाला फक्त फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि फिजिकल स्क्रुटिनी म्हणजे काय, तर तुमच्याजवळ जे FC centre असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डॉक्युमेंट व्हेरीफाय करू शकता. FC centre कसे शोधायचे, तर इथेच डॅशबोर्डवरती तुम्हाला ऑप्शन आहे लिस्ट ऑफ FC, तर तिथं जाऊन तुम्ही FC centre शोधू शकता. त्यानंतर तात्पुरती गुणवत्ता यादी जी आहे ती येणार आहे 18/7/2025. त्यानंतर ग्रीव्हियन्स पिरियड, तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करता येतील 19 तारखेपासून ते 21 तारखेच्या दरम्यान. अर्थात आता बऱ्याच जणांच्याकडे कास्ट कॅटेगरीचे जर काही डॉक्युमेंट नसतील तर त्या जागी त्या डॉक्युमेंटची पावती रिसिप्ट अप्लाय केलेल्याची रिसिप्ट असेल तर ती वापरू शकता आणि ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये तुम्ही ते ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करू शकता. फायनल मेरिट लिस्ट 23 जुलै रोजी येईल. अर्थात हे वेळापत्रक आहे असंच राहणार नाही, कारण थोडीफार यानंतर मुदत वाढ झाल्यावरती वेळापत्रक बदलू शकतं. दरम्यान ई स्क्रुटिनी करू की फिजिकल स्क्रुटिनी करू, फॉर्म भरत असताना कुठल्या चुका टाळायच्या आहेत, जवळचं FC centre कशा पद्धतीनं शोधायचं आहे, या सगळ्या बाबतीत ऑलरेडी कालच मी व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे, ते व्हिडिओ बघू शकता. तुमच्या अजून काही शंका असतील त्या खाली कमेंट करा, त्यांची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद, thank you.